माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाहीये, तू माझा विश्वासघात केलायस, हे सगळं जर एका वाक्यात म्हणायचं असेल तर कोणताही मराठी माणूस म्हणेल विश्वास गेला पानिपतात. ही म्हण ऐकली की महाराष्ट्राचा इतिहास माहीत नसलेल्या व्यक्तीला प्रश्न पडतो की बाबा हा विश्वास पानिपतात का गेला, कसा गेला आणि गेला म्हणजे नेमकं काय झालं या विश्वासासोबत. तर मित्रांनो, हा विश्वास म्हणजे भरवसा नसून एक व्यक्ती आहे जिच्याशी महाराष्ट्राची एक मोठी ऐतिहासिक गोष्ट जोडलेली आहे. नमस्कार, मी दिव्या मोहिते गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. पेशवाईच्या काळातील श्रीमंत विश्वासराव पेशवे हे श्रीमंत बाळाजी बाजीराव अर्थात नानासाहेब पेशवे यांचे पहिले सुपुत्र. असं म्हणतात की विश्वासरावांना त्यांचे आजोबा प्रताप सूर्य बाजीराव पेशवे यांचं रूप वारसा म्हणून मिळालं होतं. रियासतकार सरदेसाई लिहितात की पेशव्यांच्या वंशामध्ये विश्वासरावांच्या इतकं सुंदर कोणीही नव्हतं. पुरुषात देखणा विश्वासराव असं पानिपतचे बखरकार रघुनाथ यादव यांनी आपल्या बखरीत म्हटलंय. निळ्या डोळ्यांचे देखणे विश्वासराव अवघ्या 8 वर्षांचे असल्यापासून प्रशासन आणि युद्ध प्रशिक्षण घेत होते. तीरंदाजी आणि तलवारबाजीमध्ये निपुण असलेल्या विश्वासरावांमुळे मराठा सैन्यांना एक नवी उभारी मिळाली होती. 13 वर्षांचे असल्यापासूनच त्यांना पेशवा सदाशिवराव भाऊ यांच्यासोबत मोठ्या लढाईमध्ये भाग घ्यायला मिळालं होतं. पण लहान वयातच मराठा साम्राज्यावर आपल्या पराक्रमाची छाप सोडणाऱ्या विश्वासरावांचा शेवट हा फारच दुःखद झाला. पानिपतच्या तिसऱ्या लढाईत झालेल्या मराठ्यांच्या पराभवाची जखम ही कधीही न भरणारी आहे. याच युद्धभूमीवर अत्यंत तीव्रपणे लढाईच्या काळात शत्रू पक्षातील अधिकाऱ्याने झाडलेल्या गोळीमुळे विश्वासरावांच्या डोक्याला मार लागला आणि त्यामुळेच आघाडीवर लढत असताना विश्वासराव मरण पावले. आता प्रश्न असा पडतो की विश्वासराव मरण पावले म्हणून विश्वास गेला पानिपतात असं म्हटलं गेलं असेल, पण या वाक्याचं म्हणीत रूपांतर कसं झालं? आता म्हण या संकल्पनेबद्दल सांगायचं झालं तर म्हणींचा इतिहास देखील खूप मोठा आहे. एखाद्या परिस्थितीचा अचूक आणि अलंकारिक शब्दात वर्णन करत तो अर्थ पोहोचवणाऱ्या वाक्याला म्हण असं म्हणतात, किंवा जे वाक्य वारंवार म्हणण्यात येतं ते वाक्य देखील म्हणच. काही जण असंही म्हणतात की शहाणपणाने भरलेलं वचन म्हणजेच म्हण. आताच्या काळात ज्या प्रकारे ट्रेंड्स व्हायरल होणं आपल्याला यूज टू झालंय, कारण आपण टेक्नोसेवी जगात राहतो आणि या जगाशी निगडीत बोली बोलतो आणि त्या गोष्टींचा आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम होतो. त्याचप्रमाणे तेव्हाच्या काळात युद्ध ही खूप मोठी गोष्ट असायची, कारण त्यावर राष्ट्राचं भविष्य अवलंबून असायचं आणि युद्धात घडलेल्या घडामोडींमधूनच कित्येक म्हणी तयार झाल्या होत्या. जसं की नरवीर तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला सर केल्यावर छत्रपती शिवाजी महाराज कोंढाण्यावर पोहोचले, पण आपला शूरवीर मित्र तानाजी याच्या निधनाच्या दुःखात राजे म्हणाले, गड आला पण सिंह गेला. यातूनच गड आला पण सिंह गेला ही म्हण उदयास आली.
हवी ती गोष्ट मिळाली पण त्यासाठी जवळची व्यक्ती गमवावी लागली की ह्या म्हणीचा वापर केला जातो. आणि त्यात पानिपतमध्ये झालेला पराभव हा महाराष्ट्राच्या इतिहासात अपयशाचं मोठं प्रतीक मानलं जातं. म्हणून या युद्धानंतर बऱ्याच म्हणी रूढ झाल्या. जसं की एखाद्या गोष्टीचं पानिपत झालं म्हणजेच खूप नुकसान झालं. हे युद्ध संक्रांतीच्या दिवशी झाल्यामुळे संक्रांत कोसळली असं देखील म्हटलं जाऊ लागलं, म्हणजेच मोठं संकट आलं किंवा अशुभ घडलं. आणि महत्त्वाचं म्हणजे मराठ्यांना पुढच्या भविष्यासाठी ज्यांच्यावर आशा होती, विश्वास होता, असे पेशवा विश्वासराव पानिपतात मरण पावले. ते युद्धात अशा प्रकारे मरण पावतील असं कुणालाच वाटलं नव्हतं. यातूनच विश्वास संपलेल्या भावनेसाठी विश्वास गेला पानिपतात किंवा विश्वास उडाला पानिपतात असं म्हटलं जाऊ लागलं. बरं, तुम्हाला एक गंमत सांगू का? जसं तेव्हाच्या परिस्थितीप्रमाणे तेव्हा म्हणी तयार झाल्या, त्याचप्रमाणे आत्ताच्या परिस्थितीप्रमाणेही बऱ्याच म्हणी तयार झाल्यात. जसं की सासू क्लबमध्ये सून पबमध्ये, घर लहान पण फर्निचर महान, रिकाम्या पेपरला जाहिरातींचा आधार, वशिल्याच्या नोकरीला इंटरव्ह्यू कशाला. ऐकायला कॉमेडी वाटणाऱ्या म्हणींमध्येही थोडक्या शब्दात आजच्या विदीर्ण परिस्थितीचं वर्णन आहे आणि टोमणा देखील. अर्थ काय घ्यायचा हा ऐकणाऱ्याचा प्रश्न. अर्थात सांगायचा मुद्दा एवढाच की म्हणी हे माध्यम आहेत थोडक्या शब्दात मोठा अर्थ सांगण्याचं. तर मित्रांनो, तुम्हालाही माहीत असलेल्या चित्रविचित्र किंवा जास्त प्रचलित नसलेल्या म्हणी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.